इयत्ता नववी मराठी कविता निरोप. बाळ चालला सरना, घरा बांधिते तोरण, पंचप्राणांच्या ज्योतीनी तुझ करीते औक्षण. नर नर नारी नर नर नारा, नर नर नारी नर नर नारा. याच विक्रमी बाहोनी स्वतंत्रता राखायाची, खांद्यावरी या विसावे शांती उद्याच्या जगाची. नर नर नारी नर नर नारा, नर नर नारी नर नर नारा. म्हणून या माझ्या डोळा नाही थेंबही दुःखाचा. मी महाराष्ट्र कन्या, धर्म जाणते वीराचा. नर नर नारे नर नर नारे, नर नर नारी नर नर नारे. नाही एकही हुंदका मुखावाटे काढणार, मीच लावून ठेविली तुझ्या तलवारीला धार. नर नर नारी नर नर नारी, नर नर नारी नर नर नारी. अशुभाची सावली नाही पडणार येथे. अरे मी ही सांगते ना जिजा लक्ष्मी नाते. नर नर नारी नर नर नारा, नर नर नारी नर नर नारी. तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी. शिवरायाचे स्वरूप आठवावे रणांगणी. नर नर नारी नर नर नारा, नर नर नारी नर नर नारी. धन्य करी माझी कुस येई विजयी होऊन, पुन्हा माझी या हाताने दूध भात भरवीन.